बातमी पाहणार आहोत. एल्फिन्स्टन पूल प्रशासनानं बंद केला असला तरी अद्याप पुलावरून प्रवाशांची रहदारी ही सुरूच आहे. खोदलेल्या मार्गावरून प्रवास हे पायी प्रवासी करतायत. नागरिकांसाठी अतिशय महत्त्वाचा असलेला पूल शिवडी वरळी कनेक्टरसाठी बंद करण्यात आलाय. नागरिकांना पुढचे काही वर्ष हा त्रास होणार आहे. याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी ऋतिक गणकवार यांनी.
रहदारीसाठी अत्यंत महत्त्वाचा असलेला Elphinstone Bridge कालपासून बंद करण्यात आलेला आहे. या ठिकाणची वाहतूक जरी बंद करण्यात आली असली तरी लोकांची रहदारी या ठिकाणी काही थांबल्याचं आपल्याला पाहायला मिळत नाही. आपण बघतोय की प्रशासनाच्या वतीनं या ठिकाणी रस्ता खोदून ठेवला आहे, बॅरिकेटिंग केलेली आहे, वरतून या ठिकाणी नेटचा पडदा देखील लावलेला आहे. मात्र लोक जे आहेत ते हा पडदा ओलांडून या ठिकाणी प्रवास करताना आपल्याला पाहायला मिळत आहे. एकंदरीत अतिशय महत्त्वाचा परळ प्रभादेवीच्या लोकांसाठी तर महत्त्वाचा असेलच, पण आजूबाजूच्या सर्वच लोकांसाठी हा अतिशय महत्त्वाचा ब्रिज आहे. पलीकडे महत्त्वाचे स्टेशन्स आहेत, तसेच हॉस्पिटल्स आहेत, यामुळे कुठेतरी महत्त्वाचा मानले जाणारा हा ब्रिज जो आहे तो आता कालपासून बंद करण्यात आलेला आहे. या ठिकाणून असलेल्या बसचे मार्ग वळवण्यात आलेले आहे. तसेच पलीकडे एस ब्रिज आहे, भायखळाचा ब्रिज आहे, दादर टीटीचा ब्रिज आहे, यांचा पर्यायी मार्ग वापरायला सांगितलेला आहे प्रशासनानं. मात्र जे नागरिक आहेत या ठिकाणचे आजूबाजूला राहणारे, पलीकडे परळ स्टेशनकडे जाणारे, अलीकडे प्रभादेवी स्टेशनकडे येणारे, हे सर्व नागरिक जे आहेत ते या ठिकाणी रहदारी करत असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. सकाळचा जो नोकरदार वर्ग आहे तो हा जो ब्रिज आहे पडद्यामागून ओलांडताना आपल्याला पाहायला मिळतंय. एकंदरीत सोळा महिन्यांच्या प्रस्तावित वेळेनंतर हा ब्रिज पूर्ण होणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. मात्र तोपर्यंत तरी नागरिकांना हा त्रास त्रास सहन करावा लागणार आहे. कॅमेरा पर्सन गौरवसह मी Hrithik Ganakwar, N D T V Marathi, Mumbai.